मुंब्रा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या नायजेरीयन गुन्हेगारास अटक करून त्याच्याकडून एक लाख पासष्ट हजार रुपयांचे पंचावन्न ग्रॅम एम डी जप्त करण्यात आले आहे. मुंब्रा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित केदार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन पगार, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित केदार, गणेश जाधव आणि त्यांच्या टीमने मुंब्र्यातील काळसेकर हॉस्पिटल समोर सदर नायजेरीयन गुन्हेगारास अटक केली.